पाणी सुटय.
अय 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 नालायक मूर्खा, हलकट बेशरम नेले तुला काय लागलं काय अक्कल?
काय आहे?
कशाचं पाणी काय लावते, कशाचं पाणी सोडते का?
अगं तुम्ही मला आराई मारी ना तर मी पै पै नव्हतो तर मला लाकूड लागे तर पाणी निघायला लागते.
हा. लाकूड लागलं आणि ते कुठं ग?
हा डोयाले. आणि तुमले कोणतं पाणी वाटणार?
माय मला तेच पाणी वाटलं.
इथला अरे गरमीमध्ये पाणी खरंच का?
ए मावशी, आज दिवस बाजार ग.
हा गुरुवार मुत्र्या कात्रस ना.
अगं तसं नाही, मथुरेचा.
हा मग तू रे चहा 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 भया ठेवायला पण चीज नाही राहतो कवट्या.
चला का ना, चला का ना, आलं नाही का ग? ए मावशी, अगं तू रोज नेते निवेदन आमच्या दाराशी येते, मग आज का आली नाही, त्याला कारण काय?
हा बापरे, मन नवरा नव्हत नव्हतं मी ते दाबी राहीन तू रोख.
काय ग मा सगळं बोलशील.
हा ना
ए अगं सगळ्या मुलींना याच्यात तयारी झाली किंवा नाही?
चला एक नंबर.
नमस्कार आत्याबाई.
नमस्कार. काय शिंगार केला, काय माल घेतला?
अ, मावशी,
हा
तुम्हाला विचारलं, खरं सांग आत्याबाई, तुम्हाला विचारलं, मला वाटलं काय मला.
तुले विचार, तुले विचारा ना. हा असं काय
अगं ही सांगायची अक्षर आहे, नवीन फॅशन कोरोना काळाची.
अशी कोणती अक्षर आहे? बापरे करू ना तू तिने माय मालिक मी नाही हो, मी नाही
हा ओ नाही, तुम्ही कर ना.
नको करण लाग
मी सुद्धा नवीन माल घेतला, मोठ्या लोकांचा हलवा.
तो कोणता मोठ्या लोकांना हलवा आणि गरीब न कोणी हलवा.
हलवा किती चेहरे येतो
साडेतीन रुपयानी.
मावशी? मोठ्या लोकांचा हलवा म्हणजे मोठे लोक पैसेवाले असतात, ते माझा हलवा घेतील बी खातील बी, गरीब घेणार बी नाही खाणार बी नाही.
हा येडी मग तू. अरे या गरीब आहेत ना, इथला बेकार आहेत ना, या तीनशे रुपये रोजोरी कामले जातात.
हा जातात.
काम करू नका घर दोनशे देतच, शंभर किसामा घालतात.
हा
आणि तू सारखी जर रस्ता तरी भेटी की शंभर मग आलाय तर हलवा.
भेटीजी काय? हा हलवा खाऊन घेऊन मोकळे होता.
हा काही भीषण मोक्या होतच बा.
शिंगार का पाच पंजन कंपनी कुंकू आलो नवऱ्याच्या नावाने.
काय काय पाहिजे? इडियट गाड्या वागलीची मारलेली कुशल नवरा नऊ कुकुलात.
काय झालं मावशी?
हा
मी माझ्या नवऱ्याच्या नावाचं कुंकू लावते, तू कुणाच्या नावाचं लावते ग?
या गावना ग्रामपंचायत ना
तुला काय माहिती का गाव किती मोठे आहे?
काय? हा
तर गावाच्या ग्रामपंचायत केवढा असेल
ए आपलं बी ग्राउंड लय मोठं आहे.
म्हणजे काय?
आओ जाओ पार्किंग में गाड़ी लगाओ, सौ की पावती फाड़ो घुसड़ून खुसड़ून को.
या कुठे बसलेले आहे
हे सब बेटा पार्किंग वर आहेत.
आता का भैया?
हा
ये पार्किंगला आणि हे उभे का
ते वेटिंगले आहेत. येस ना आवर का तेच नाच नंबर आहे. आणि येस ना पाहिजे लोक आवरत नाही, त्याचा नंबर लटकत नाही.
झाली तयारी.
हा काय
साडीचं नाव माझ्या साडीचं नाव वाकार रे बबल्या.
हा वाकड बाबल्या ते आपली गरीब ना मुडक तुडक चोपड.
मावशी तुझी साडी लय चपर आहे ग.
हा फसकलाच आहे ना.
इथं फुल, इथं फुल, इथं फुल.
फुल फुल ते फुल काय ते ग हाय फुल देख ना, हाय ते काढे कसं आहे बाई ना गुलाब ना नाही दिले अरे.
हा अगं इथं किती छान आहे पाय ना.
अरे ते झेंडू नाही आहेत ना,
त्या कशी ग?
कंपनीने एकच चिट काढेल अरे.
माझ्या साडीचं नाव वाकार रे बबल्या.
आपला बी साडी नाही आजकाल रे कुबड्या, कुबड्याने आजकाल चांगली नाही ना.
काय ग? झाली तयारी?
हा कशी आहे अशी चित्ती दरांगे कशी
बाजार की जाते? मावशी कशी कशी जाते? वा my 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 वो
व बाबा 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 बापरे.
तुला बाप का झाले?
आणि तून माय कस आले
मनी माय बाजार कराले कस झाले?
मन बापी ना तून माय मागे धर आले त्या जत्राण्यात आल्या शेव चुडा गोडी शेव जिलेबी ते सफेद का तसाला शेवला उड्या.
काय ओय शेवरवड्या म्हणतात त्याला.
ए म्हातारी बाई लावड्यात म्हणत मी.
मावशी बाई कशी जाते? मावशी कशी करू कशी करू कशी करू कशी करू कशी करू?
तुले पटी चित्ती कर, उलटी कर, यंगडी कर, तिरपी कर, उभी कर, कशी कर
मावशी बाई बाजारी कशी जाते?
कशी.
काय तू माझ्याकडे? मावशी तू अशी लंगडत लंगडत का म्हणून करते?
खड्डा भरीव ना
हाय? कशी जाते?
कशी.
साधी आणि सरळ.
चला दुखायला लवकर.